बहुलेश्वर मंदिराकडे जातानाच हा असा झुकलेला एक मोठा वडाचा वृक्ष आपल्याला बघायला मिळतो. त्याला अशा मोठमोठ्या पारंब्या फुटलेल्या आहेत. आणि ह्या सुंदर अशा दाट झाडीत बहुलेश्वराचं मंदिर लपलेलं आहे. हा एक आंब्याचा मोठा वृक्ष आहे. त्याच्या बुंद्यावरूनच आपल्याला अंदाज येतोय की हा खूप जुन्या काळातला वृक्ष आहे. मंदिराच्या आवारात एक वैशिष्ट्यपूर्ण असा दगड दिसून येतो. कदाचित तो तेलाच्या घाण्याचा दगड असावा. ग्रामस्थांनी त्या दगडाचा उपयोग चांगला कल्पकतेने केलेला आहे. त्यामध्ये वृक्ष लावलेला आहे. हा असा प्रचंड बांबूंचा बेट, असा बेट आपल्याला प्र क्वचितच बघायला मिळेल. खूप मोठमोठे बांबू आहेत या बेटामध्ये. त्याच्याजवळच दुसरा वडाचा मोठा वृक्ष आहे. त्याची एक फांदी बहुलेश्वराच्या मंदिराच्या बाजूला झुकलेली आहे. अशा ह्या वृक्षराजीत शांत परिसरात बहुलेश्वराचं एक सुंदर प्राचीन मंदिर विसावलेलं आहे. हे बहुलेश्वराचं प्राचीन मंदिर.
सुंदर असा परिसर, शांत वातावरण, जवळच एक पाण्याचा झरा सुद्धा वाहतो. आता आपण आलोय मंदिराच्या प्रवेशद्वारात. मंदिराला चारी बाजून तटबंदी आहे. हे श्री भवानी शंकर बहुलेश्वर मंदिर. मंदिराच्या प्रांगणातच गोमुख आहे. पाऊस काळात या गोमुखातून अखंडपणे पाण्याचा प्रवाह वाहत असतो. पुढेच एक पाण्याचं कुंड आहे, त्या कुंडात तो पाण्याचा प्रवाह पडतो. आता त्या पाण्यात कचरा वगैरे पडू नये म्हणून ग्रामस्थांनी त्या कुंडावर जाळी बसवलेली आहे. हेमाडपंथी बांधकामाचं हे मंदिर. या मंदिराचा सभामंडप दगडी खांबावरती आधारभूत आहे. सुरेख अशी नंदीची मूर्ती, समोर कासव आहे. श्री गणेशाची मूर्ती आहे. हे श्री बहुलेश्वराचं शिवलिंग. हे स्वयंभू शिवलिंग आहे.
शेजारीच उजव्या बाजूला हनुमंतांची ही मूर्ती आहे. ही पिंडीला चंदन लावण्यासाठी उगाळण्याची सांग दिसत आहे. वरती चंदनाची लाकडं सुद्धा आहे. हा चंदन उगाळून रोज देवाला गंधविलेपन केलं जातं. मंदिराला चारी बाजून असा हा दगडी चेराबंदीचा तट आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला एक बारमाही पाण्याचा झरा आहे. त्या झऱ्याचा हा मार्ग, इथून हा झरा असाच पुढे जाळीने बंदिस्त करण्यात आलेला आहे, जेणेकरून ह्यात कचरा पडू नये. आता सध्या पाऊसकाळ कमी असल्यामुळे ह्यात पाणी नाही. तर मित्रांनो, आत्ता आपण बघितलं बहुलेश्वराचं मंदिर. तर हे मंदिर पाटण तालुक्यात येतं. कराडपासून साधारण बहुलेश्वरला येण्यासाठी कराड, तांबे फाटा, साजूर, गारवडे व बहुले असा मार्ग आहे. व पाटणवरून येण्यासाठी पाटण, निसरे फाटा, नावडी आणि बहुले असा मार्ग आहे. कराडपासून साधारण बहुले हे ठिकाण बावीस किलोमीटर आहे. तर पाटणपासून साधारण हे किलोमीटर सा पाटणपासून साधारण हे ठिकाण पंचवीस किलोमीटरच्या आसपास हे ठिकाण आहे. तर तुम्ही हे ठिकाण आत्ता बघितलं तर अत्यंत सुंदर आणि शांत असे हे ठिकाण आहे. महादेवाचं प्राचीन मंदिर आहे ते आपण बघितलं. तर नक्की ह्या ठिकाणाला तुम्ही भेट द्या व या ठिकाणाचा आनंद घ्या.